मा Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. परभणी जिल्ह्यातील पाथरी येथे शेतकरी कर्जमाफी, हमीभाव आणि दिव्यांग यांचे मानधन या प्रमुख मागण्यासाठी पाथरी शहरातील सेलू रस्त्यावर गुरुवार आठवडी बाजारच्या दिवशी दुपारी 12 वाजता प्रहार जनशक्ती पक्षाचे बच्चू कडू यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत सर्वपक्षीय चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 61 वर अर्धा तास वाहतूक ठप्प झाल्याने रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनाच्या रांगा लागल्या होत्या. प्रहार जनशक्ती पक्षाचे वतीने बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखालील राज्यव्यापी आंदोलनाच्या समर्थनार्थ गुरुवार 24 जुलै रोजी पाथरीत आंदोलन पार पडले. हुतात्मा स्मारक येथून सर्वपक्षीय कार्यकर्ते, शेतकरी, दिव्यांग आणि कष्टकरी नागरिकांचा मोर्चा निघाला. मोर्चामध्ये मोठ्या संख्येने दिव्यांग बांधव आणि महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. यावेळी मागण्या संदर्भात घोषणाबाजी करत हा मोर्चा पाथरीत सेलू रस्त्यावर पोहोचला आणि ठिय्या आंदोलन करण्यात आल्यामुळे महामार्ग 548 बी 61 या महामार्गावर आंदोलन करण्यात आल्यामुळे रस्त्याच्या तीनही बाजूंनी वाहनाच्या रांगा लागल्या होत्या. दरम्यान प्रहार जनशक्तीचे प्रमुख बच्चू कडू यांनी आंदोलनस्थळी उपस्थित कार्यकर्त्याशी दूरध्वनीद्वारे संवाद साधला. शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र धर्मे, सामाजिक कार्यकर्ते बापूराव कोले, comrade Deepak Lipne, comrade Baliram Varade, comrade Munjabhau Lipne तसेच प्रहार जनशक्तीचे तालुका अध्यक्ष दीपक खुडे, शिवलिंग देवरे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी, शेतीमालाला हमीभाव, दिव्यांग व्यक्तींना दरमहा 6,000 मानधन, जनसुरक्षा कायदा रद्द करण्यात यावा आदी मागण्या करण्यात आल्या. मोर्चामध्ये बाजार समितीचे उपसभापती श्याम धर्मे, शिवसेना तालुका प्रमुख मुंजाभाऊ कोले, प्रहार जनशक्तीच्या महिला तालुका अध्यक्ष संगीता गायकवाड, शिवसेनेचे पांडुरंग शिंदे, दीपक कटारे, काँग्रेसचे कैलास लिपणे, विश्वनाथ थोरे, सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब गिराम, नकुल गायकवाड आदीसह इतर सहभागी झाले होते. पाथरीचे पोलीस निरीक्षक महेश लांडगे यांच्या नेतृत्वाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सेलू शहरात अंक घरपोच मिळण्यासाठी संपर्क Balaji Newspaper Agency, bus stand, Selu. Narayani Matching Centre, Mondha, Selu.